विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सीमार्फत पशुधन विकास अधिकारी म्हणून दोन हजार सातशे पंच्याण्णव जागासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून यासाठी लागणारी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो बघा, ही जी जाहिरात आहे ती एम पी एस सीद्वारे देण्यात आलेली असून या जाहिरातीमध्ये आता दोन हजार सातशे पंच्याण्णव जागासाठी अर्ज मागवले जात आहेत. तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एम पी एस सी पशुधन विकास अधिकारी पदासाठी तब्बल दोन हजार सातशे पंच्याण्णव जागासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागत असून ही एक उत्तम सरकारी नोकरी मिळवण्याची संधी आहे. पदाचे नाव आहे पशुधन विकास अधिकारी, लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असं त्याला आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर गट अ ची ही पद असून यामध्ये दोन हजार सातशे पंच्याण्णव जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. नोकरीचं ठिकाण हे महाराष्ट्र राज्य असणार असून संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर नोकरीचा प्रकार हा कायमस्वरूपी नोकरीचा आहे. आता बघितलं यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर मान्यताप्राप्त विद्यापीठातून पशुवैद्यकीय विज्ञानमध्ये पदवी असणं आवश्यक आहे. म्हणजेच बी व्ही एस सी किंवा ए एचमध्ये आपली पदवी असणं आवश्यक आहे आणि ती पण मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून असणं आवश्यक आहे. यासाठी वयोमर्यादा काय ठेवली बघा, ओपन कॅटेगरीकरता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष, तर जे एस सी एस टी किंवा ओ बी सी आहेत त्यांच्यासाठी इथं आरक्षणाच्या नियमानुसार पाच आणि तीन वर्षाची सूट ठेवण्यात आलेली आहे. अर्ज शुल्क जर बघितलं तर ओपन कॅटेगरीकरता तीनशे चौऱ्याण्णव रुपये आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरायचं असून इथं बघितलं मागास प्रवर्गासाठी दोनशे चौऱ्याण्णव रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे. आता निवड प्रक्रिया कशी आहे बघा, प्री एक्झाम असणार आहे, पात्रता चाचणी ज्याला आपण म्हणू शकतो, नंतर मेन एक्झाम असणार आहे, गुणात्मक मूल्यांकन आणि त्यानंतर इंटरव्ह्यू, म्हणजे तीन टप्प्यामध्ये इथं निवड प्रक्रिया होणार आहे. पहिली प्री, मेन्स आणि नंतर इंटरव्ह्यू अशा प्रकारे ही माहिती आहे. आता महत्त्वाच्या तारखा बघा कशा आहेत. अर्ज करत असताना जर ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आपण अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणीस मे दोन हजार पंचवीस ठेवण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी आपण M P S C dot G O V dot in या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर जगा बघा आपल्याला इथं अर्ज करण्याची प्रक्रियासुद्धा देण्यात आली आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपण अर्ज करत असताना अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. पशुधन विकास अधिकारी दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करायचं आहे. सर्व माहिती काळजीपूर्वक भरा व अत्यावश्यक जी कागदपत्रे आहेत ती अपलोड करा. शुल्क भरून अर्ज सबमिट करावा आणि अर्जाची जी प्रिंट आहे ती भविष्यात आपल्याला लागणार असून ती आपण प्रिंटआउट काढून घेणंसुद्धा महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे जर बघितलं तर जवळजवळ दोन हजार सातशेपेक्षा जास्त जागांसाठी इथं पशु वैद्यकीय विज्ञानमध्ये पदवी असलेल्या उमेदवारासाठी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आली असून आपण लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा ग्रुपला जॉईन करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.